मस्त कुरकुरीत मसाला शेंगदाणे करायला खूप सोपे आणि मुख्य म्हणजे रोजच्या साहित्यात तयार होतात. अर्ध्या तासात बनवून होतात हे.
नमस्कार, वर्षाच्या स्वयंपाकघरात आज आपण हल्दीराम स्टाईल मसाला शेंगदाणे कसे करायचे ते बघणार आहोत. व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला पण कळेल की अरे हे सामान तर सगळं आपल्या घरातच आहे. चला तर मग करूया.
2 वाट्या शेंगदाणे, पाऊण वाटी चणा डाळीचं पीठ, 2 चमचे तांदळाची पिठी, अर्धा चमचा जिऱ्याची पूड, पाव चमचा हळद, मिरची पावडर 1 चमचा व मीठ चवीनुसार. एक मोठा मिक्सिंग बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये पहिल्यांदा शेंगदाणे घ्यायचे, नंतर मिरची पावडर, हळद, भाजलेले जिऱ्याची पूड, तांदळाची पिठी व चणा डाळीचं पीठ. व चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये ॲड केलं. पीठ व मसाले सगळं आपण शेंगदाण्यांमध्ये एकत्र करून घ्यायचं. आपल्याला त्याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त शेंगदाण्यांना मसाला लागला पाहिजे इतपत थोडं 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 पाणी घेऊन ते मिक्स करायचं. जास्तीत जास्त 1.5 नाहीतर 2 चमचे. मी ते थोडं थोडं पाणी घेऊन ते मिक्स करीत आहे. मला याला पूर्ण 2 चमचे पाणी लागलं हे पीठ शेंगदाण्यांना लागण्यासाठी. शेंगदाणे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवूया. तेल आपल्याला जास्त गरम नाही पाहिजे, मीडियम गरम पाहिजे तेल.
सुरुवातीला एक शेंगदाणा पहिला टाकून बघते. बबल्स आले तेलाला, म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी एक एक शेंगदाणा तेलात सोडून घेते. डायरेक्ट मूठ भरून घेऊन तेलात सोडायचं नाही, थोडे थोडे करीत शेंगदाणे तेलात सोडायचे, म्हणजे ते सुटसुटीत होतात. गॅस मध्यमच ठेवूया व ते कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तरी साधारण मला एक बॅच तळायला 2.5 ते 3 मिनटं लागले मीडियम गॅसवर. ते शेंगदाणे मी काढून घेते. आणि अशा पद्धतीने बाकीचे सगळे शेंगदाणे पण तळून घेते. शेंगदाणे अजून चटपटीत होण्यासाठी आपण एक मसाला शेंगदाण्यावर टाकून घेऊ. त्यासाठी मिरची पावडर अर्धा चमचा, पाव चमचा मीठ व अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. शेंगदाणे गरम असतानाच हा मसाला त्याच्यावर टाकून ते हलवून घ्या. शेंगदाण्याला पूर्णपणे मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे. थंड झाल्यावर काचेच्या बरणीत हे भरून ठेवायचे. महिनाभर तरी हे शेंगदाणे आहे असेच राहतात. अशा प्रकारे आपले हल्दीराम स्टाईल मसाला शेंगदाणा बनवून तयार आहे. चला, बाय बाय.